Start madam.
Pimpalgaon परिसरातील सर्व नागरिकांना पिंपळगाव पोलीस स्टेशनतर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सण आलं म्हणजे आपल्या सुट्ट्या लागलेल्या आहे. प्रत्येक नागरिकांना पिंपळगाव पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे की गावी जाताना आपल्या घरामध्ये कोणत्याही मौल्यवान वस्तू, पैसे ठेवू नका. सगळे आपले सुरक्षित स्थळी ठेवा. अदरवाईज तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. सोबत घेऊन जात असताना जर तुम्ही बसने, ट्रेनने किंवा रिक्षाने प्रवास करत असाल तर आपल्या शेजारी कोण बसलेला आहे त्याची काळजी घ्या. दिवाळीनिमित्त फटाके फोडत असताना कोणताही अपघात होणार नाही याबाबत तुम्ही दक्षता घ्या. अपघात दिवाळीनिमित्त आपले जेव्हा लहान मुले जर आजूबाजूला आपले फटाके फोडत असतील तर मोठ्याने त्याच्यासोबत राहा. महिलांनी सोन्याचे दागिने घालून जर बाजारात जात असाल तर सतर्कपणे आपल्या आजूबाजूला कोण आहे त्याबाबत ते सतर्क राहून त्यांनी लक्ष देऊन आपली दागिने, आपल्या शरीरावरती दागिने किंवा आपले मंगळसूत्र वगैरे हे व्यवस्थित राहतील आणि कोणी चेन स्नॅचिंग होणार नाही याबाबत दक्षता घ्या. बाजारात फिरत असताना आपले पर्स, आपले दागिने हे व्यवस्थित सांभाळा. तरी सर्वांना परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.